नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण उपवासाची खीर कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी साबूस तांदूळ घेतलेला आहे. हे तांदूळ मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नंतर मिक्सरमधून फिरवून याची अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची आहे. पावडर तयार झालेली आहे. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की यामध्ये घरातील आपल्याला म्हैशीचं, गाईचं कोणतंही दूध वगैरे असेल ते घालून घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला मंद गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोड्याशा केसरच्या काड्या घालून घ्यायच्या आहेत. केसर घातल्यामुळे याला रंग छान येतो. दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये साखर घालून घेऊयात. इथे मी 1 वाटी साखर वापरलेली आहे. आता ही साखर आपल्याला दुधामध्ये संपूर्ण वितळेल इथपर्यंत हलवून घ्यायचं आहे. साखर छान अशी दुधामध्ये वितळली गेलेली आहे. आता यामध्ये 1 छोटा चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. आता ही वेलची पावडर आपल्याला दुधामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅस मंद करून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडे काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालून घेऊयात. हेही आपण थोडा वेळ दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने ड्रायफ्रूटचे काप शिजवले तर त्याची टेस्ट खूपच छान लागते. आता छान असं हे उकळ गेलेलं आहे. यामध्ये शाबूच्या तांदळाचे मगाशी आपण जे पीठ केले होते ते हळूहळू अशा पद्धतीने यामध्ये सोडून घ्यायचं आहे. शाबूच तांदूळ जरा चिकट असतं, त्यामुळे घट्टसरपणा लगेच येतो. त्यासाठी आपल्याला ज्या प्रमाणात दूध लागेल या प्रमाणात यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे. संपूर्ण खीर बनवण्यासाठी इथे मला अर्धा लिटर दुधाचा उपयोग करावा लागलेला आहे. 3 चमचे शाबूच्या तांदळाच्या पिठासाठी अर्धा लिटर दूध बरोबर हे माप आहे. आता हे झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजवून घेऊयात. खीर एकसारखी मिक्स झालेली आहे. आता यावरती थोडा साजूक तूप घालून घेऊयात. तूप घातल्यामुळे खीरीला चकाकीही छान येते आणि याची टेस्टही खूप छान लागते. आता यावरती झाकण ठेवून देऊयात. साधारण 2 मिनिट मी हे झाकण ठेवलेलं होतं. आता झाकण काढूया आणि पाहूयात. तुम्ही बघा, तुपामुळे याला चकाकी छान आलेली आहे आणि केसर घातल्यामुळे रंगही छान आलेला आहे. आता पुन्हा एकदा खीर एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. आता ही खीर खाण्यासाठी अगदीच तयार झालेली आहे. तुम्ही ही खीर थंड झाल्यावर खाऊ शकता, पण ही खीर गरम आहे तोपर्यंतच खाल्ली तर चवीला खूपच छान लागते. अशी ही खीर आहे. अशा पद्धतीने आज बनवलेली उपवासाची स्पेशल खीर तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.